ओके, सांग.
प्रश्न क्रमांक 29 ते 32 मध्ये डाव्या बाजूकडील प्रश्न आकृती दाखवल्याप्रमाणे एक Kagadachya ghadya घालून त्याला भोके पडलेली आहेत आणि ए, बी, सी आणि डी अशा चार आकृत्या सर उजवीकडे दिलेले आहेत. घड्या उघडल्यावर कागद कसा दिसते कसा दिसेल तसा उत्तर आकृतींची निवड करा.
दिलेल्या आहेत. घड्या उघडल्यावर कागद.
OMR उत्तर पृष्ठावर प्रश्नाशी जुळणारी क्रमांकासमोर वर्तुळ काळे काळे करून तुमचे उत्तर दर्शवा.
OMR पृष्ठावर जुळणारी. ओके, आपल्याला ओके काय समजलं मग आता बाबा? घड्या घातलेल्या आहेत आणि त्याला भोकी पाडलेले आहेत.
तर आपल्या एक कागद आहे, त्याला घड्या घातले, त्याने होल केले, तर ते उघडल्यानंतर कसा दिसेल ते आपल्याला विचारले.
Okay, simple. Okay, बघा आता काय, तुम्हाला एक कागद दिलेला असतो आणि त्याला तुमच्या घड्या घातल्यानंतर त्याला बोके पाडलेले आहेत किंवा होल पाडलेले आहेत. ते होल पाडल्यानंतर आपण जेव्हा कागद ओपन करतो, म्हणजे जसं आपण कागद फोल्ड करतो त्याच्या विरुद्ध दिशेने आपण ओपन केल्यानंतर आपल्याला डायग्राम, आपली आकृती कशी दिसते हे शोधायचं आहे. बघा आता काहीच नाहीये, एकदम सोपं आहे. बघा <clears throat> चला, पहिली घडी अशी मारली आणि दुसरी याला फोल्ड केलं, असं इकडे मारलं. ओके, तर आपला कट इथं मारलेला आहे. ओके, इथं कट मारलेला, आपला कट इथं मारलेला आहे.
सर, पर्याय क्रमांक ए.
ओके, मी जेव्हा ओपन करेल माझा फोल्ड असा ओपन, असं ओपन होईल आणि इथं मला गोला भेटेल. ओके, गोला भेटेल.
सर, ऑप्शन नंबर ए.
मग ह्याला मी ओपन केल्यानंतर, ओके, याला ओपन केल्यानंतर हा गोला पण इथं मिरर होईल, याचा मिरर होईल ना. ओके, माझा ऑप्शन क्रमांक ए मध्ये उत्तर मिळत आहे. हे कॅन्सल, हे कॅन्सल, हे कॅन्सल. कुणाला समजलं नाही बोला, कुणाला समजलं नाही? बघा जशा घड्या घालाल तशा तुम्हाला ओपन करायचं.
सर, मला समजलं.
ओके, व्हेरी गुड, समजलं तर व्हेरी गुड. ओके, चला पुढचा प्रश्न 30 नंबर. बघा आता इथं पण फोल्ड कशी केलं बघा, तिरका असं फोल्ड केलेला आहे, कागद होता तिरका फोल्ड केल्यानंतर अशी इकडे फोल्ड केले आणि इथं काय केलेलं आहे एक, ओके थांबा ना, मी सांगू द्या ना थोडस, नंतर सांग.
सर, पर्याय क्रमांक सी.
ठीक आहे, हे जे आहे ना इथं तुम्हाला काय केलेलं आहे, कट केलेला आहे, इथं कट मारलेला आहे. तर कट मारल्यानंतर जेव्हा मी ओपन करेल, माझा ओपन करते वेळेस कसा ओपन करेल, माझा इकडून ओपन होईल. ठीक आहे, मी काय करेल, याचा मिरर घेतल्यानंतर माझी डायग्राम अशी दिसेल.
कसं जेवण
ओके, आवाज नकोय. ए कोण आहे रे, कोण आहे, डिस्टर्ब करायचं नाहीये. आणि याची मी मिरर घेतल्यानंतर माझी अशी डायग्राम दिसेल आणि याची मिरर घेतल्यावर अशी. तर माझी डायग्राम अनफोल्ड केल्या, आधी फोल्ड केलं, कट मारलं, अनफोल्ड केलं तर कशी दिसते बघा, अशी दिसणार आहे. ओके, सगळ्यांना समजलं, अशी दिसणार नाहीये, हा उलटा, हा पण अपोजिट दिसणार नाही आणि हा पण दिसणार आहे. ऑप्शन क्रमांक सी उत्तर आहे. ओके, सगळ्यांना हा कन्सेप्ट क्लिअर आहे, फोल्डिंग अनफोल्डिंग.
फोल्ड केला, कट केलं, Unfold केला, दिसते कसं?
Yes sir.
Okay, very good.
Yes sir.
चला पुढचं मला हा ओके, पुढचं उत्तर सांगायचं, 31 नंबरचं उत्तर सांगायचं. चला सगळ्यांनी पटकन सांगा. <clears throat> चल.
C. C.
C, okay okay, C, सगळ्यांचं सी आहे उत्तर.
Sir C.
Okay C, okay C, C, okay चला बघूया. हा चला, आता बघा सी म्हणतात बरेच जण. बघा आता काय केलंय, हा जे आहे कागद होता असा आपला, बरोबर, इथून फोल्ड केला इकडल्या साईडला. आवाज येतो रे कोणाचा आहे? चुक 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 आवाज कोणाचा? समर्थ बंद करे तुझा आवाज. समर्थ लगेच बोलायचं बंद करायचं, आपला आन्सर झाला की लगेच बंद करायचं, उगा डिस्टर्ब नाही करायचं. ओके, आता बघा हे माझा कागद आहे. ओके, आणि मी कागदाला काय केलं, इकडे फोल्ड केलाय, बरोबर. फोल्ड केल्यानंतर या साईड मी इकडे फोल्ड केलाय, बरोबर. त्याच्यानंतर परत इथे मी असा फोल्ड मारला, किती 4 घड्या मारल्या, बरोबर, 1 2 आणि 3 घड्या मारल्या, बरोबर. 3 घड्या मारल्यानंतर मी असा एक आर्क मारलाय. मग आर्क मारल्यानंतर बाळांनो मी याचा मिरर करेल. मग याचा मिरर केल्यानंतर माझा हे असं दिसेल इथं. मग ह्याला मी परत मी हे केलं, ओपन केल्यानंतर हे जो ओपन केल्यानंतर मला कसं दिसेल, मी याची जर मिरर केली बाळांनो तर हे दिसेल असं तुम्हाला इथं असं, आणि हे असं दिसेल. आणि नंतर मी याला परत याला ओपन केल्यानंतर हे असं याला जोडलं जाईल. मग नंतर हे असं कर्व मध्ये जोडलं जाईल, हे असं जोडलं जाईल आणि हा पूर्ण गोला होणार. ओके, ह्याला टेंजंट असणार आहे गोला. ओके, तर म्हणजे पर्याय क्रमांक सी हे तुमचं उत्तर येणार. असा फुल तर तयार होणार नाही, असे खाचे पण तयार होणार नाही. थोडं डिफिकल्ट वाटतं मला पण, ओके नाहीये तेवढं पण डिफिकल्ट नाही. तुम्हाला असं लगेच ऑब्झर्वेशन तुम्हाला जमलं पाहिजे. तुम्हाला काय करायचं, एक कैची घ्यायची, एक कागद घ्यायचं, करून बघायचं. म्हणजे तुम्हाला ऑब्झर्वेशन तुम्हाला जोपर्यंत प्रॅक्टिकली करून बघणार आहे तोपर्यंत ऑब्झर्वेशन तुम्हाला होत नसेल तर कागद घ्या, करून बघा. हा, मी फोल्ड केलं कसं, या दिशेने केलं, ओपन करतोय अपोजिट दिशेने, आणि माझा जो शेप आहे कसा दिसतो कट केला, हे कन्सेप्ट तुम्हाला कळणं आवश्यक आहे. ओके, सगळ्यांना समजला हा क्वेश्चन कसा केलाय आपण सॉल्व? ओके, चला पुढचा क्वेश्चन घेऊया. 31 झाला, चला बघूया. ओके, आता हा आपण बघा आता कसा केलाय. ओके, सेम तेवढाच फोल्ड केलेला आहे, कागद हा इकडून फोल्ड केलाय, नंतर इकडे केलाय आणि परत असा तिरका फोल्ड केलाय. ओके, मग फोल्ड केल्यानंतर हा माझा चौकोन असा दिसेल, याचा मिरर होईल ना रे, असा मिरर होईल. मग आता मला हे असे सगळे सगळे कसे दिसणार आहेत, असे दिसणार आहेत की नाही सांगा. असा आयात दिसला ना, आयात आयात होतं ना असं. मी याला काय करतो, थोडं बॅक जातो.
बघा हे कसं दिसणार हा? याचा मिरर केल्यावर असा आयात दिसणार. ओके, मग मी इथं असा आरसा टाकला समजा, असा तिरका, तर माझा इथं पण आयात असा दिसेल.
सर पर्याय क्रमांक
हो थांब रे, हा आयात असा दिसेल. ओके, मग मी काय केलं, परत याचा मिरर इथं टाकला समजा, तर माझा आयात असा दिसेल इथं. याचा मिरर टाकल्यावर पण आयात असा दिसेल माझा. आणि ओके, आणि हा आयात असा दिसेल. बघा कुठं दिसतंय असा आयात. चला आयात कसा दिसतोय? अरे हा थोडा असा असं दिसेल ना, हा असा दिसेल थोडं, एक मिनिट, असा दिसतोय ना. पर्याय क्रमांक काय रे तुमचं उत्तर सांगा लवकर. आयात कसा दिसतो हा? असा जर मी काय केलं, आयात असा ठेवला आणि मी याचा हे केला, आरशात इमेज केलं तर काय होईल? असा दिसेल ना रे बाळांनो? दिसेल का नाही? चला ऑप्शन सांगायचं, ऑप्शन क्रमांक असा दिसेल. चला सांगायचंय, माझं हे काढण्यात चुकलं, याच्यावर लक्ष द्या. काय पर्याय क्रमांक? चला आता बोलत नाहीये तुम्ही, आवाज येत नाहीये तुमचा.
एक. ए.
Okay, very good. ज्याने हे बोललाय त्याचं करेक्ट आन्सर आहे. बघा का करेक्ट आन्सर आहे? सी नाहीये रे, सी बघूया, सी आहे का ए आहे?
सर, मी जय बोललो.
दोघांचा एक कन्सेप्ट. ओके, ए आहे का सी आहे? आता दोन्हीपैकी एक, आता दोन्ही पण आपल्याला वाटत आहे. चला बघूया आता कोणाचं उत्तर करेक्ट निघणार आहे, बघूया. चला ठीक आहे. बघा मी आता हे आयत, आता मी काय करणार, अनफोल्ड केल्यानंतर इथं मला काय होतं, असा आयत तयार होतो. बघा असा, आता आयत छोटा आहे मोठा आहे आता काय करणार. ओके, आयत दिसतोय असा. ओके, हे पण आयात दिसतोय, म्हणजे असा दिसतोय हा गोल असा. इथं बघा बरं, असा इथेही दिसतोय, इथेही दिसतोय. हा नाही नाही, हा उलटा दिसतोय, कॅन्सल करा. हे हा असा, हे पण उलटा दिसतोय रे. हे हा असा आयात दिसायला पाहिजे ना रे आपला. हा पण कॅन्सल करा. ओके ओके ओके, ये वाल्या गेलं ना तुझं उत्तर चुकलं की. बघा कॉर्नर चेक करू आपण, हा कॉर्नर पकडू ना, फक्त हा कॉर्नर पकडला, इथं आयात दिसतोय का असा? नाही. असा दिसतोय का? असा नाहीये, असा पाहिजे होतं ना, इथं दिसतोय. झालं ना रे उत्तर आपलं, सी मिळालं. हा कॅन्सल करा. बघा डोकं लावायचं कसं, बघा ऑप्शन क्रमांक ए. आता जे तू एक्झामला गेला आणि ऑप्शन क्रमांक ए करून आला, मग घरी येऊन बघतोय, मग विचारले पप्पा अरे हे उत्तर आहे. बघ या कॉर्नरचा बघणार आहे, हा अनफोल्ड केल्यानंतर कसा दिसतोय आहे आपल्याला, आयात कसा दिसतोय? अरे हो सर असा दिसतोय ना. मग हा असा दिसतोय का, ह्याच्यासारखा हा दिसतोय का? नाही, कॅन्सल कर ना. हा दिसतोय का? कॅन्सल कर ना. हा हा याच्याशी मॅच व्हायला लागला ना. मग आता तुला राहिलंय दोन ऑप्शन, हा तर ऑप्शन जे चारच आपल्याला आयात दिसत, हाही कॅन्सल करून टाक. झालं उत्तर तुझं. जे समजली मिस्टेक तुला काय करायचं.